उडवली बघा आज पलटी, तुम्हाला सांगतो. बघा ही असं दगाड गोट्यात रान लागले बघा. आबा आला बघा तिकडून. बघा ही आज पलटी एक उडवली. बघा हे असं रान लागलं या गोठ्या गोठ्यात रान लागले. अजून काय पाषाण एवढा प्युअर पाषाण नाही अजून. असलं मुरमाट लागले तर गोट गोट आहे इथं. एकदम गोठ्यात रान लागले. आबा, बरं आहे का? रान बरं लागले का?
दगड नुसतं गोठा येते.
गोठा आहे का? या साईडला रान जरा चांगलं आहे.
हा.
या साईडला रान चांगलं आहे.
सगळीकडे चांगलं
आहे ना? चालू आहे बघा नियोजन असं. आज काल काम बंद पाडलं होतं बरं, ओके मध्ये तुम्हाला सांगतो कार्यक्रम केला. आबा,
कसं लय लांब येते, लय लांब जाते.
जेवण भारी होतं ना रात्री.
माझे नाद करायला.
आईला नाद करायचा नाही बघा, आबासारखा माणूस नाही कुठं. मटेरियल लय निघते हा.
मग.
रान लय बटणार आहे बरं मटेरियलला. मटेरियल पण उचला लागणार आहे बघ. हत्यार मोठं लाट आहे, फिरते गार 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 नुसतं. लांब गेलं. होय होय, भरपूर बसते. 5-7 गुंठ रान जाते या.
एवढं नाही.
हा, कचऱ्याला.
एवढं
हा हा.
पडायला तर असतं.
होय.
पाणी लागाय पाहिजे त्याच्या आईला खाळ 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 नुसतं.
होय का?
हा?
दगड चांगला आहे.
दगड चांगला आहे.
हे काय म्हणते, काळं दगड नाही.
काळ दगड नाही, गोठा आहे रे, गोठ्याला राहणार.
गोठ्याला.
मामा हिर होती का?
हा.
गोठ्याला रान आहे.
एकदम कडक.
कडक रान नाही, कडक ते 40 फुटा या लागणार, 30 फुटा. एक पाषाण असेल तर मग त्याचा पाण्याची चिकिरा कमी असते, कळलं का? गोट्याला जरा पडदिल निघतं कुठं कुठं वर. रोटराय पाहिजे तर काय करायला पाहिजे त्याच्या आईला रोटर वाला. थोडं जरी हात घेतलं या. काय बघा हो काय हाऊसिंग काय बार काय काय ताकद नाही याला, दाच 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 वडतंय नुसतं. हाऊसिंग बारक नाही. ही असली यंत्रणा निघली म्हणून बघा हिरी बका बक होते, नाही तर काय यारीन खेळायचं महिना कुठं दिवस लागायची. अशी हा?
4 महिने.
8 दिवसात हिर तयार होती, यारीन 4 महिने जाते. बरोबर लगेच सान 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 येते. हलते सगळं खान खान खाना. पाक पिपरणीपर्यंत दगड टाकायला लागली बघा. रान ह्याला लई मांजा लागते या.
होय, दगड मस्त रगील रगील आहे. पडदील रान आहे पडदील. हा.
एखादा डोबळा पडते, मग असं पुढे येताना गच बकेट पडते.
हा, टेक्निक ह्याला ते ड्रायव्हर हुशार लागते ह्याला. येड्या गावाळ्यात काम नाही. दोन तीन पलटी होती आज. ती जेवाय गेली वाटतं ड्रायव्हर. हा, ट्रॅक्टरची ड्रायव्हर जेवाय गेली. कोकलेरवाला आज जेवून आलंय बघा. केलाय स्वयंपाक घरी, दुपारी जेव म्हणलं. गाच भरून जाते बघ शिकणं. हा, एक तासाभरात माल काढते बघ हे. त्यांना जेवण येऊन तर ते रिकाम होते बघ हे. तीन पलटी निघते आज मी. आणि रान उकाळते बघ हे, निकालते सध्या तर.